Star प्रवाहवरील tharla tar mag या मालिकेत मोठा ट्विस्ट येणार आहे. आपण पाहिलं की मधुभाऊंना केसमध्ये अडकवण्यासाठी महिपत आणि दामिनीने या दोघांनी मिळून नवीन प्लॅन केलाय. वात्सल्य आश्रमात सांगाडा त्यांनी पुरला होता, पण यामुळे आता मालिकेला नवीन वळण आलंय. मालिकेत एका नवीन पात्राची चर्चा सुरू आहे, ती म्हणजे हरीश भाऊंची. आश्रमातील हरीश भाऊंचा खून झालाय आणि आता विलासनंतर हरीश भाऊंचा खून कुणी केलाय, यात कुणाचा हात आहे हे अर्जुन शोधून काढतोय. पण आता अर्जुनला सायलीसोबत रवीराज किल्लेकर पण साथ देणार आहे. मालिकेत रवीराजला तन्वीच्या वागणुकीवर संशय येतो आणि त्यामुळे तो तिला ताकीद देतो आणि इकडे अर्जुनला केसमध्ये मदत देखील करतो. तन्वीचं असं काय सत्य आहे जे रवीराजला समजलंय हे आपण या व्हिडिओमधून पाहूया.
तू पूर्वी माझ्यापासून एक खूप मोठी गोष्ट लपवून ठेवली होतीस, तशीच आणखी कुठली गोष्ट माझ्यापासून लपवून ठेवतीयस का? तर मग ती चूक जर तू पुन्हा केलीस तर त्याचे परिणाम खूप गंभीर होतील एवढं लक्षात ठेव. त्या आश्रमात आणखी एक मृतदेह सापडलाय आणि एक वकील म्हणून मला हे, हे सगळंच खूप संशयास्पद वाटतंय.
जेव्हा महिपतला वाटलं की दामिनीची बाजू वीक पडती तेव्हा त्याने हा वार केला.
आणि मग अर्जुन, या केसच्या मुळाशी जर तुला जायचं असेल आणि त्यासाठी माझी काही मदत तुला लागणार असेल तर ती मी नक्की करेन.
त्यामुळे आता तन्वीच्या हालचालींवर रवीराजचं लक्ष तर आहेच. हे दोघे एकत्र आलेत म्हटल्यावर लवकरच महिपत, साक्षी, तन्वी आणि नागराजचं सत्य सर्वांसमोर येईलच. रवीराज आणि अर्जुन हे दोघं पुन्हा एकत्र येऊन केसचा निकाल लावतील का? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.